शेतकर्यांसाठी पुन्हा मोठा निर्णय, पीक विमा सातशे तेहतीस कोटी रुपये मंजूर, या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार पीक विमा. महाराष्ट्र शासनाचा पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. ज्या शेतकऱ्यांनी रब्बी पीक विमा भरला आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. सातशे तेहतीस कोटी सत्तावन्न लाख त्र्याहत्तर हजार आठशे एक्क्याऐंशी कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. त्या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेवटी तुम्हाला पीक विमा कंपन्याची नावं या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. जर तुम्ही त्या कंपनीचा पीक विमा भरला असेल तर तुम्हाला रब्बी पीक विमा मिळेल. तर सर्वसमावेश पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीससाठी पीक विमा हप्त्यापोटी उर्वरित राज्य हिस्सा अनुदान रक्कम सातशे तेहतीस कोटी सत्तावन्न लाख त्र्याहत्तर हजार आठशे एक्क्याऐंशी इतकी रक्कम योजनेच्या अंमलबजावणीसाठी पीक विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबतचा हा जी आर आहे. आपण शासन निर्णय पाहूया आणि त्याच्यानंतर पीक विमा कंपन्याचे नावं पाहूया. तर शासन निर्णय असा आहे की भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी, त्या अनुषंगाने कृषी आयुक्तालयाची शिफारस याचा विचार करता सर्वसमावेश पीक विमा योजना रब्बी हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत पीक विमा हप्त्यापोटी उर्वरित राज्य हिस्सा अनुदान सातशे तेहतीस कोटी सत्तावन्न लाख त्र्याहत्तर हजार आठशे एक्क्याऐंशी इतकी रक्कम खालीलप्रमाणे वितरित करण्यास या ठिकाणी शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. आता हे नऊ पीक विमा कंपन्याचे नाव आहे ते आपण पाहूया. तर विमा कंपनीचं नाव आपण पाहूया. भारतीय कृषी विमा company, Cholamandal insurance company, H D F C Ergo insurance company, I C I C Lombard insurance company, Oriental insurance company, Reliance company, S B I company, United India company आणि युनिव्हर्सल सोम्पो कंपनी. अशा प्रकारे एकूण रब्बी हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीससाठी राज्य हिस्सा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. तब्बल आता या ठिकाणी सातशे तेहतीस कोटी रुपये जमा करण्यात आलेले आहे आणि तेथून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे रक्कम जमा होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.